नमस्कार मंडळी, आज आपण कोणत्याही भाजणीचा वापर न करता खमंग कुरकुरीत आणि त्याच चवीची चकली कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी डाळे घेतलेले जे आपण चिवड्यासाठी वापरतो किंवा ह्याला डाळवे सुद्धा म्हणतात. तर एक वाटी डाळवं मी थोडंसं भाजून घेतलेले आहे. तुम्ही भाजले नाही तरी हरकत नाही. आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि बारीक असं ह्याला फिरवून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता बारीक फिरवून घेतल्यानंतर मी एका चाळणीच्या साहाय्याने ह्याला चाळून घेते. आता हे डाळवे आपण छान असे चाळून घेऊया. डाळव्याचं पीठ आपण चाळून घेतल्यानंतर यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. ज्यापासून आपण भाकरी बनवतो त्याच पिठाचा वापर मी इथे केलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला अर्धा चमचा धनापूड घालायचे. धनापूड घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरापूड घालायचे. आता इथे मी एक चमचा ओवा घालत आहे. ओवा घातल्यानंतर आता पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखटाचा वापर करत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तीळ घालायचे. तीळ भरपूर प्रमाणात घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता सर्व साहित्य घातल्यानंतर आता आपण सर्व एकत्र करून घेऊया. हे सर्व मसाले एकजीव करून घेऊया. गॅसवरती आता आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने मी इथे चार चमचे तेल ओतत आहे. आता हे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आता हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चकलीचे पीठ भिजवण्यासाठी इथे मी पाणी गरम करून घेतलेले आहे. अगदी कडकडीत असं गरम पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेते, कारण पाणी एकदम कडक आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा डो तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे. एकदम सैलसर नाही आणि एकदम घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी चकलीचा साचा भरून घेत आहे. लागेल तसं यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे.
आणि आता आपण याची चकली पाडून घेऊया. मी ताटावरती ही चकली पाडून घेते आणि तुम्ही इथे बघू शकता छान गोल गरगरीत अशी आपण चकली पाडून घेऊया. या ठिकाणी एकाच वेळी आपल्याला जास्त चकल्या पाडायच्या नाही आहेत, तर साधारण तीन ते चार चकल्या आपण एका वेळी पाडून त्या लगेच तळून घ्यायच्या आहेत, कारण जास्त चकल्या आपण तयार करून घेतल्या तर ते तळताना तुटू शकतात. तर आपण अशा पद्धतीने थोड्या थोड्या चकल्या पाडायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. पसरट पॅनमध्येच आपल्याला या चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या चकल्या छान अशा तळल्या जातात. सुरुवातीला तेल छान तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता पॅनमध्ये जितक्या बसतात तितक्याच चकल्या यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू बुडबुडे कमी होत आहेत, म्हणजे खालची बाजू आपली छान अशी तळली गेलेली आहे. आता आपण या चकल्या पलटून घेऊया. मध्यम आचेवरतीच ह्या चकल्या छान खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता मी चकल्या पलटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. आता या तयार झालेल्या चकल्या आपण डिशमध्ये काढून घेऊया. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. तर चला मी सर्व चकल्या आता काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा तयार करून घेते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त खमंग कुरकुरीत आणि झटपट अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी मस्त होतात, पटकन होतात. यातली एक चकली मी अशा पद्धतीने तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चकल्या करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.